विकास आघाडीच्या बाजूला मतदान का करायचंय? तर गेली दहा वर्ष आपण केंद्र शासनाच्या भूलथापाला बळी पडून केंद्र शासनामध्ये जे आपल्याला सांगण्यात आलं की आम्ही दोन कोटी रोजगार देतो, शेतकऱ्याला हमी भाव देतो, आमदनी दुप्पट करतो, महिलांना सुरक्षा देतो, प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये टाकतो, अनेक ह्या घोषणांना देश फसला, भुलला. पण ह्या वेळेस महाराष्ट्राने दाखवून दिलं की जेव्हा महाराष्ट्र ठरवतं की अठ्ठेचाळीस पैकी ते म्हणत होते आम्ही पंचेचाळीस पार जाऊ, त्यांना आपण महाविकास आघाडी एकतीस पार करून दाखवली.
कुणी जर सांगायचं भैया त्यावेळेस
आणि त्याच्यामध्ये लातूरचा सिंहाचा वाटा होता.
शृंगारे साहेब हे लातूरचेच आहेत, तेव्हा त्यांना कळायचं की हेच हे जे काम केलेलं आहे ह्या ह्या माणसाने पूर्ण केलेलं आहे असं काम म्हणायचे.
मला कौतुक करायचंय शृंगारे साहेबांचं की ज्यांच्या विरोधात आम्ही किंवा त्यांच्या पक्षाच्या विरोधात आम्ही
आणि त्यावेळेस
या निवळी गावामध्ये साहेबांच्या नियोजनातून चार हार्वेस्टर आणि I C tractor जवळजवळ साहेब दीडशे लोकांना या ठिकाणी उद्योग देण्याचं काम आपल्या मार्फत झालेलं आहे.
मोहीम चालू केली, खरं ही मोहीम मध्ये लातूरचे काँग्रेसचे खासदार तर निवडून आलेच, पण शृंगारे साहेबांना देखील आपण त्यांच्या अटकेतून बाहेर काढलं,
साहेब, मांजरा
उसाखाली आणलं, एवढा मोठा विकास, आठ कोटी रुपये साहेब जवळजवळ त्या ठिकाणी साडेआठ कोटी रुपये जवळजवळ या ठिकाणी सोसायटीचे
त्यांना स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांना आवाज मिळवून दिला, त्यांना व्यासपीठ मिळवून दिलं. हे काँग्रेसचा विचार आहे. आणि आताही महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून आपण पाहताय की निवडणुका लागल्यापासून आजपर्यंत काँग्रेसच्या बाजूनं, महाविकास आघाडीच्या बाजूनं कोणत्याही जिल्ह्यामध्ये तिकिटाचा घोळ नव्हता.
कर्मचारी परमनंट आहेत साहेब आमच्या गावातील. विकासचे दोनशे पंच्याहत्तर शेअर्स आहेत, मांजराचे अडीचशे आहेत, कोयंडोळचे साडेसातशे शेअर्स आहेत. साहेब, आमची एकच
उसाखाली आणलं, एवढा मोठा विकास, आठ कोटी रुपये साहेब जवळजवळ त्या ठिकाणी साडेआठ कोटी रुपये जवळजवळ या ठिकाणी सोसायटीचे
त्या त्या भागामध्ये त्या त्या आमदारांना सन्मानपूर्वक त्यांनी सहकार्य करून त्यांच्या उमेदवारी जाहीर केल्या, प्रचाराला मोकळं केलं. पण पलीकडे काय झालं आपण पाहिलं, कुणाला मिळणार, कुणाला सुटणार, कुणाला राहणार, हे सगळं काही त्यांच्याकडे चाललं होतं.
कर्मचारी परमनंट आहेत साहेब आमच्या गावातील. विकासचे दोनशे पंच्याहत्तर शेअर्स आहेत, मांजराचे अडीचशे आहेत, कोयंडोळचे साडेसातशे शेअर्स आहेत.
तर आपला दृष्टिकोन स्पष्ट आहे, आपल्याला लोकांचं काम करायचंय, आपल्याला
साहेब, आमची एकच
कुणी जर सांगायचं भैया त्यावेळेस
शेतकऱ्यांसाठी काम करायचंय, आपल्याला कष्टकऱ्यांसाठी काम करायचंय, आपल्याला दीन दलित दुबळ्या दलितांसाठी काम करायचंय, सर्व समाज बांधवांसाठी काम करायचंय, फसवणाऱ्या लोकांना ह्या
शृंगारे साहेब हे लातूरचेच आहेत, तेव्हा त्यांना कळायचं की हेच हे जे काम केलेलं आहे ह्या ह्या माणसाने पूर्ण केलेलं आहे असं काम म्हणायचे. आणि त्यावेळेस साहेब
या निवळी गावामध्ये साहेबांच्या नियोजनातून चार हार्वेस्टर आणि I C tractor जवळजवळ साहेब दीडशे लोकांना या ठिकाणी उद्योग देण्याचं काम आपल्या मार्फत झालेलं आहे.
सत्तेपासून पाय उतार करायचा आहे. त्यासाठी ह्या निवडणुका फार महत्वाच्या आहेत. ज्यांनी सत्ताच दगाबाजीतून मिळवली, ज्यांनी धोका देऊन ही सत्ता मिळवली, आमच्या उद्धव साहेबांना धोका दिला, शरदचंद्रजी पवार साहेबांना
साहेब, मांजरा
कुणी जर सांगायचं भैया त्यावेळेस
धोका दिला, त्यांचे माणसं पळवले, आमदार पळवले, मंत्री पळवले.
शृंगारे साहेब हे लातूरचेच आहेत, तेव्हा त्यांना कळायचं की हेच हे जे काम केलेलं आहे ह्या ह्या माणसाने पूर्ण केलेलं आहे असं काम म्हणायचे.
इथला शेतकरी
आणि त्यावेळेस साहेब
कर्मचारी परमनंट आहेत साहेब आमच्या गावातील.
सोयाबीनला भाव मागतोय आणि त्यांचे मंत्री आमदाराला भाव देत आहेत.
विकासचे दोनशे पंच्याहत्तर शेअर्स आहेत, मांजराचे अडीचशे आहेत, कोयंडोळचे साडेसातशे शेअर्स आहेत.
कुठेतरी ह्या पिकाला आपल्याला थांबवलं पाहिजे.
साहेब, आमची एकच
जसं छत्रपतींच्या काळामध्ये व्हायचं, की भाजीच्या देठाला देखील धक्का लागला नाही पाहिजे.
उसाखाली आणलं, एवढा मोठा विकास, आठ कोटी रुपये जवळजवळ त्या ठिकाणी, साडेआठ कोटी रुपये जवळजवळ या ठिकाणी सोसायटी.
त्याच विचारानं ह्या महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी ह्या निवडणुका फार महत्वाच्या आहेत.
आमच्या गावातील
ज्या महाराष्ट्राला प्रत्येक वेळेस ह्या महायुती सरकारनं दिल्ली समोर झुकवलं, प्रत्येक दिल्लीपासून फोन आला की एक उद्योग बाहेर पाठवला,
विकासचे दोनशे पंच्याहत्तर शेअर्स आहेत, मांजराचे अडीचशे आहेत, कोहिनूरचे साडेसातशे शेअर्स आहेत. साहेब, आमची एकत्रित.
कुणी जर सांगायचं भैया त्यावेळेस की शृंगारे साहेब हे लातूरचेच आहेत, किंवा त्यांना कळायचं की हेच हे जे काम केलेले ह्या ह्या माणसाने पूर्ण केलेले असं काम म्हणायचे.
इथल्या महाराष्ट्राच्या जनतेच्या तरुणांच्या हाताचा रोजगार, हाता तोंडाला येणारा घास ह्या बाहेरच्या राज्यात पाठवला, ह्याचा हिशोब घेण्यासाठी ही निवडणूक.
आणि त्यावेळेस साहेब.